Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
आबांना किती मिस करता? कारण कसं आहे की आता तुम्ही मंत्रालयात जा किंवा कुठल्याही व्यक्तीकडे जा, rohit patil आले म्हणजे आबा आलेच, म्हणजे आबा तुमच्या सोबतच असतात. तर किती मिस करता या सगळ्या सराउंडिंग मध्ये?
खरं तर आबांना जाऊन आज दहा वर्ष झाले आणि आजही लोक त्यांची आठवण काढतात. अगदी काल घडल्यासारख्या आठवणी लोक आबांच्या संदर्भामध्ये सांगत असतात. आणि मी तुम्हाला अगदी व्यक्तिगतरित्या सांगायचं झालं, मी पाचवीपासून हॉस्टेलला होतो. माझा जन्म झाला त्यावेळेस आबा ग्रामविकास मंत्री झाले, त्यामुळे ते मुंबईला आले. मी गावाकडे सगळे आम्ही घरचे राहायचो. तर मग त्यांच्या संदर्भामध्ये फारसा अनुभव त्यांचा मला कधी आला नाही. मार्क्स विचारायला फोन करायचे, घरी आले की भीती वाटायची, एक वेगळं वातावरण असायचं. मला मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आबा स्ट्रिक्ट नव्हते पण मला ते कडक वाटायचे. आणि आबा घरी येणार म्हणले की मला असं वाटायचं लहान असताना की काय यायला लागले ते, म्हणजे असं वातावरण होत असायचं घरचं. कारण की त्या अभ्यासाचं विचारायचे, त्या अभ्यास घ्यायचे, वाचायला लावायचे. मी तुम्हाला सांगतो, आमच्याकडे एस के उनवणे नावाची इंग्लिश मिडियम स्कूल झाली आणि आपल्या पोरांना मराठी वाचता आलं पाहिजे म्हणून ते आम्हाला मराठी वाचायला, पेपर वाचायला बसवायचे. आज इंग्लिशपेक्षा सुद्धा मी मराठी चांगलं वाचू शकतो, फास्ट वाचू शकतो, हे आबांमुळं. आज तो जो अनुभव आहे, जो काही थोडाफार क्षण आबांबरोबर मिळाला, त्यात निश्चितपणाने आम्ही सगळे मिस करतो त्यांना.
आता कसं आहे की तुम्ही हे सगळं सांगताय, तुम्ही संघर्ष सांगताय तुमचा स्वतःचा, पण तरी पण कुठंतरी एक नेपोटिझमचा आरोप केलाच जातो. म्हणजे ज्यांचे कोणी वडील आजोबा राजकारणात आहेत अशा पोरांनी कितीही संघर्ष केला, काम केलं तरी नेपोटिझमचा आरोप हा होतोच त्याच्यावरती. याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे की खरंच नेपोटिझमचा फायदा होतो की त्याचे काही तोटे पण आहेत?
मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रातली जनता ही सुज्ञ जनता आहे. आता निवडणुकीमध्ये लोकशाहीच्या मार्गाने ज्यावेळेस निवडणुका लढवल्या जातात, सगळ्यांनाच त्या निवडणुकीमध्ये सहभाग होण्याचा होण्याची संधी मिळते. जे कॅपेबल आहेत त्यांच्यावर अन्याय होता कामा नये. घराणेशाहीच्या बाबतीमध्ये माझं एक प्रामाणिक आणि ठाम मत आहे की जे ज्यांच्यामध्ये खरंच काम करण्याची क्षमता आहे, जे खरंच काम करू शकतात, जे सातत्याने वेळ देत आहेत अभ्यासासाठी, अशा लोकांवरती घराणेशाहीच्या लेबलखाली अन्याय होता कामा नये याची सुद्धा काळजी प्रसारमाध्यमांनी सुद्धा घेतली पाहिजे आणि आरोप करणाऱ्या लोकांनी सुद्धा घेतली पाहिजे. आता एखादं उदाहरण जर खरंच बघायचं आपण म्हणलं, आज सुप्रियाताई सुळे असतील, पवार साहेबांच्या त्या कन्या आहेत, पण तरी सुद्धा लोकसभेमध्ये त्यांचा परफॉर्मन्स आपण बघितला, लोकसभेमध्ये महाराष्ट्राचे प्रश्न मांडण्या मांडण्याची पद्धत त्यांची आपण बघितली, कित्येक वेळा त्यांना पुरस्कार मिळालेला आहे संसद रत्नचा. तर हे त्यांच्या अनुभवातून त्यांनी तयार केलेलं आहे. आज अनेक उदाहरणं मी तुम्हाला अशी सुद्धा सांगू शकतो ज्यांचे वडील कोणतरी आहेत, आजोबा कोणतरी आहेत, पण ते काही करू शकले नाहीत, अशी सुद्धा उदाहरणं आहेत. महाराष्ट्राने जे कर्तृत्ववान नाहीत त्यांना घरं बसवण्याचं काम आतापर्यंत केलेलं आहे आणि जे कर्तृत्ववान आहेत त्यांच्यावर अन्याय होणार नाही याची ही भूमिका आणि हा विचार महाराष्ट्राचा आहे. त्यामुळं घराणेशाहीकडे बघत असताना कॅपॅसिटी असेल तर अन्याय होऊ नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.